साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य आवाज सोलापूर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या महास्वच्छता अभियानात मंगळवारी खंदक बाग आणि हुतात्मा बागेत स्वच्छता करण्यात आली या महास्वच्छता अभियानात आमदार देवेंद्र कोठे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन अंबासे अतिरिक्त आयुक्त रवी पवार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह सोलापूर शहरातील विविध सामाजिक संस्था मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी लक्षणीय सहभाग नोंदवला येवळी खंदकबाग श्री सिद्धरामेश्वर तलाव परिसर वॉकिंग ट्रॅकसह स्मार्ट सिटीतील कामांची आमदार देवेंद्र कोठे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली या महास्वच्छता अभियानामुळे शहरातील बागांना अच्छे दिन आल्याची प्रतिक्रिया सोलापूरकरांनी नोंदवली सोलापूर महानगरपालिकेच्या वीर सावरकर जलतरण तलावाशेजारील खंदकबागेत तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील हुतात्मा बागेत मंगळवारी सकाळी महा स्वच्छता आयुक्त डॉक्टर अतिरिक्त आयुक्त रवी पवार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच सोलापूरकरांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बागेतील स्वच्छता केली यावेळी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तरगावकर मंडळ अध्यक्ष नागेश सरगम अंबादास करगुळे दत्तात्रय भोसा सुनील पाताळे बजरंग कुलकर्णी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती